नमस्कार महाराज. मित्रांनो, इथे आम्ही हे टोमॅटो बघायला आलो होतो प्लॉट, पण ही बॅग दिसली मला. आता ही बॅग बरेच शेतकरी काय सगळे शेतकरी ओळखत असते, आठ एकवीस महाधनची क्रॉपटेक. आता याच्यामध्ये तुम्ही ना काही गोष्टी मी बघितल्या, तुम्हाला सांगतो. थोडं बघा तुम्ही इथे, इथे बघा त्यांनी काय दिलं आहे, आठ एकवीस एकवीस मॅग्नी सल्फर मॅग्नेशियम झिंक. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही इथे खाली नोटीस केली आहे का, हे बघा, हे एन पी, हे डब्ल्यू एस, हे टी, हे काय भानगड आहेत. हे जो पी आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये समजा एकवीस टक्के phosphorus आहे. किती? एकवीस टक्के. तर हा डब्ल्यू एस काय माहिती आहे का, वॉटर सोल्युबल phosphorus अठरा टक्के आहे याच्यामध्ये, अठरा टक्के. म्हणजे अठरा टक्के म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे जे तुम्ही वाट तीन एकोणावीस देताय, बारा एकसष्ट देताय, जे मोठ्या मोठ्या ग्रेड महाग पैसे घेऊन देताय, तोच ग्रेड याच्यामध्ये वापरले, जो तुमच्या याच्यामध्ये एकवीसपैकी अठरा टक्के वॉटर सोल्युबल आहे. म्हणजे एवढी प्युरिटीची ही ग्रेड आहे. याला म्हणजे तुम्ही जर थोडंसं ते नेटाल वगैरे टाकून जर वापरलं ना, तर तुम्ही याला ड्रीपने घेऊन तुम्ही याचा वॉटर सोल्युबलचा फायदा घेऊ शकता. हे त्याचा प हे त्याच्यासाठी त्यांनी इथे मेन्शन करून दिलं आहे टी डब्ल्यू एस. याच बारीक बारीक गोष्टी आपल्याला माहीत नाही राहत आणि त्याच्यामुळे आपलं बरेचसे खर्च होतो. आता ज्यांना जे शेतकरी असे आहेत की साला भाव कमी आहे आणि बाजारभाव नाही आहेत, मग त्या पटीत बारा एकसष्ट द्यायचं किंवा तेरा चाळीस तेरा द्यायचं, त्याच्या जागेवर तुम्ही हेही सोडू शकता. तुम्हाला तेवढाच phosphorus भेटेल. किती भेटतो आहे? एकवीसपैकी अठरा टक्के तुमचा वॉटर सोल्युबल होतं. नंतर नायट्रोजन वापरला आहे त्यांनी याच्यामध्ये. एवढी भारी कंपनी आहे, कंपनी तर माझी आवडती आहे एकदम. आणि ह्या थोड्या थोड्या बारीक गोष्टी आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला चिलेटेड मायक्रोन्यूट्रन हे ॲड करून देते. खूप भारी कंपनी आहे. ॲक्च्युली आम्ही बघायला हे आलो होतो, पण मला हे दिसलं, म्हटलं हे तुम्हाला माहिती असावं. माहिती नसेल तर आज माहिती झालं असेल, आणि जर माहिती झालं असेल तर तुम्हाला आशा करतो तुम्ही फॉलो करावं आणि यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.